अजिंठा लेणी या ठिकाणी आमचे ब्राह्मणीतील छप्पन अब तक छप्पन असे प्रवासी या ठिकाणी आलेत. आपण पाहतोय सर्व दृश्य. अगदी वयस्कर आमचे बाबा, पहा बाबा कसे अजिंठा लेणी चढतायत, तरुणांना लाजवेल असं काम त्या ठिकाणी करतायत. आणि या पावसाचं आगमन झालंय, पाहतो पाऊस अजिंठा लेणीमध्ये परिसरामध्ये तो पाऊस पहा, निसर्ग सौंदर्य पहा, अप्रतिम निसर्ग सौंदर्य, निसर्गाचा खजिना. खरं तर एक नवी ऊर्जा एक प्रत्येकाला हवी असते, ती म्हणजे निसर्गाच्या माध्यमातून आमच्या माऊली ब्राह्मणीच्या सर्व माता भगिनी अजिंठा अनेक वर्षापासून पाहायचं स्वप्न होतं. अजिंठा लेणी परिसरात ही पहा सहा वर्षाची चिमुकली, ते पहा शहात्तर वर्षाचे बाबा विश्वनाथ पाटोळे त्यांचं नाव. हे पहा चिमुकले, गेल्या चार तासापासून यांनी सर्वांनी अजिंठा परिसरातील एकूण सव्वीस लेण्यांचं पर्यटन या ठिकाणी केलंय. रेखीव, राखीव, सुबक, आकर्षक अशा शिल्प आणि शिल्पाची पाणी याच ही याची डोळा या सर्व ब्राह्मणीकर पर्यटकांनी पाहिली. गेल्या अनेक वर्षाची इच्छा होती या ब्राह्मणीकरांची की आम्ही अजिंठा लेणी परिसरात जावं आणि या परिसराचं दर्शन आमच्या डोळ्यांनी घ्यावं, आणि आज तो दिन आलाय. आज सोन्याचा दिन, वर्ष अमृताचा गणू या उक्तीप्रमाणे आम्हासाठी आज ही पर्यटनाची संधी या ठिकाणी प्राप्त झाली. आणि आपण सर्व लाईव्ह दृश्य पाहतोय. अगदी आमच्या कॅमेऱ्यामध्ये आपण सर्व आपल्या सहकारी, आपल्या जवळचे चेहरे या ठिकाणी पाहतोय. आणि सकाळी भगवान घृष्णेश्वर यांचं दर्शन या ब्राह्मणीकर भाविकांनी घेतलंय. त्यानंतर शक्तीचे प्रेरणास्थान बजरंगबली यांचं दर्शन घेतलंय. आणि नाही, काही नाही, ओ.